कुठं आहे मोर?
तो तिकडे आहे.
आवाज करतोय म्याव म्याव, तशी आहे पण आमची म्याव म्याव म्हणते.
मग आला तर आला, त्याला वाटलं ते इथं इथं मोर नाचतो मला हम्म काय तरी मस्त कोलिम जेवढा टाकून, पण आता उपास आहे ना.
वरती माळावर टाकून मस्त होते ना आई भाजी, मस्त. <laughs> आणि उपास आहे, नाही तर कोलिम टाकलेला असता, पण कांदा लसणीच्या ह्याच्यात पण चांगले होते.
मग आम्ही अं, तेव्हा घमेला नाही, टोपली टोपलीन पाणी उपसलेलं आणि मासं द्यायचं.
हा.
पानसाप ये ना मासं निवडी पानसाप, तर मग असं एवढं शेरभरचं मासं चांगलं चढणी
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यात रानभाज्या खाणं म्हणजेच पर्वणीच म्हणावे लागेल. औषधी गुणधर्म असलेल्या या रानभाज्या रानामध्ये शोधायला आज आपण आलो आहोत. बघूया आपल्याला कोणकोणत्या रानभाज्या भेटतात त्या. सावकाश चला, सावकाश चला.
गुरांच्या पाठीतून ह्या गावतात चलत जाऊ नये.
होय नाही,
मग
आम्ही रानभाज्यांच्या शोधात आज आलोय. मंडळी हे बघा, भारंगीच्या भाजीला तुरे आलेत. आहे थांब आलो, खाली पायाखाली बघ. चला, असे थोडंसं गावाकडे आहे ना, आता सध्याच्या पावसाच्या दिवसांमध्ये श्रावण लागला की रान एकदम माजतं. रान माजणं म्हणजे काय, तर वेली, झाडं झुडपं एकदम म्हणतात ना, एक वेगळंच रूप घेतात. चला, आई आमची आहे ना भारंगीची भाजी काढते बघा. भारंगीची भाजी नाही, तुरे काढते.
तुरे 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 होय, फुलांची मस्त होते.
आई फुलांची भाजी मस्त होते नाही? आणि भारंगीच्या मुळापासून सगळेच पानांपासून सगळंच एकदम आयुर्वेदिक असतं, औषधी गुणधर्माचं असतं.
तेच भाजी वाकून वाकून ये वाट आहे
चला, थोडंसं आम्ही रानातल्या वाटेने आलो आहोत. बघूया रोवणं बिवणं पण भेटली तर दाखवूया. पण आता रोवणांचा सीझन सरता होत आलाय. आता चुड्या वगैरे असं भंबाडावरती मिळतात. मोर बघ आहे कसे ओरडतात.
वरातील ते मोर नाचतात.
इकडे बाबांना भारंगीच्या भाजीचे तुरे भेटतात. भारंगीच्या भाजीला हे तुरे भरपूर आलेत पण.
आता तुर आले.
होय, कोवळी भाजी नाही भेटणार आता, आणि भेटली तर लय कडवट असेल.
पहिले ती कोवली भाजी ती एक टाला आहे कोवली भाजीचा.
हा, वरचा फक्त तुरा घ्या. हे बघा, असं गर्द झाडीमध्ये हात टाकावा लागतोय. ह्याला ना वेली वगैरे पण येतात हे बघा.
वेल आहे आहे थांब, सुगंध भारी येतोय गे.
मग अरे तुझ्याची चांगली भाजी होती.
अम्मा चला, भाजीचा सुगंध अप्रतिम येतो. हा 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 आहे, थांब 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 थांब. बघा मंडळी किती भारी ना मंडळी. हे बघा किती रंगबेरंगी असतात. मला सुगंध पण भारी येतो. हे बघा आपल्याला कोवळं भेटलंय.
कोयती द्या इकडे, कापता गलतात.
देठ बा जून झालेत ना हे?
हा
पण हे फुलांची भाजी अप्रतिम होते.
हो गलतात फुलं.
गळतायत हा फुलं.
हा
हा, भारंगीच्या फुलांची भाजी.
हा चल चल गावतीला अजून तिकडे.
मोर ओरडतोय, मोर आलेत वाटतं आहे माळावर. हे बघा
हा काढताय, काढूया.
देठ जून झालेत, फुलं थोडी पसावली आहेत, पण फुलांची आणि कळ्यांची भाजी मस्त होते. आहे कळ्यात. चला पुढे पुढे शोधत जाऊया. मोर आवाज करायचा बंद झाला, चाहूल लागली वाटतं त्याला.
हा
ही गवत बघा किती वाढलंय, थोडंसं गुडघ्यापर्यंत वाढलंय. ह्या माळावरती पूर्वी गुरं चरायला आम्ही यायचो. चला आई काठी ठोकत ठोकत चल.
ठोकत नाही त्या ठोकायला जमिनीवर वाजत नाही. इथं बघ बांधू दे हा.
बांधोली आहे बर.
हम्म
गवतात बांधोलीचा अंदाज येत नाही. आता बघा बाबा पुढे चालतायत, आहे त्यांच्या पाठोपाठ चालते. पावलावर पाऊल ठेवून जावं लागतं असं, म्हणजे ती वाट होते.
तुझ्या पावलावर पाऊल
आजूबाजूला वाटेमध्ये कोणी आलं सरपटणार प्राणी तर तो बाजूला सरतो.
गवत वाढलं काय गवत.
हे बघा आपण आपली काजूची बोंड वगैरे किंवा काजूची बी काजूच्या बिया वगैरे नेली ना तिथे आलोय आपण. पण हे उन्हाळ्यात वेगळंच वाटतं आणि पावसाळ्यात बघा किती भारी वाटतंय. हे बघा इथे पण आहेत.
हो
आहे मोरांचे आवाज आहेत. खाली वाटतं बनी काकी आली बेडणी करायला. चला पिशवी थोडी थोडी भरली म्हणजे थोडीशी होईल आपल्याला. इकडे बनी काकी शेतावर आले, बांधा शेताच्या बांधावर बेडणी करायला.
बेडणी करायला
होय आम्ही शोधतोय भाजी. चला हळूहळू खाली जाऊया. पाय जपून टाकावे लागतात कारण उतार आहे. आई सावकाश.
तर खड्डा बिड्डा समजत नाही.
होय गवतामध्ये ख खड्डा समजत नाही. बाबा तिकडे भाजी शोधतायत.
या पाय समापलेला.
ते बघा वरती फुलं बघा आहेत.
काय हिरवगार वाटतंय झकासपैकी, मस्त छान छान. होय होय, हे बघा बनी काकी. मंडळी हे बघा मधमाशा, बघा मधमाशा. ही बघा एक आहे इथे कुठेतरी मधाचं पोळं असावं या झाडावरती तरी, कुठेतरी गर्द झाडीमध्ये असेल आणि मधमाशा मध गोळा करतायत.
असेल या झाडावर
निसर्गामध्ये आल्याच्या नंतर या सगळ्याच गोष्टीचा मस्तपैकी आनंद घेता येतो. बऱ्याच गोष्टी आपल्याला गवसतात. चला वाट काढत काढत आपण आपल्या शेतामध्ये जातोय. थोडीशी अवघड वाट आहे, इकडे पूर्ण खड्डाच आहे मोठा. आहे सावकाशी आहे.
ये आता
कुठं आहे मोर?
ते तिकडे आहे.
आवाज काढतोय म्याव म्याव. तशी आहे पण आमची म्याव म्याव म्हणते.
मग ये आला तर आला, त्याला वाटलं ते इथं इथं मोर नाचतो मालावर.
वरती माळावर,
हम्म.
इथे वरती माळावरती मोर नाचतो मंडळी. थांबला आवाज द्यायचा. इथेच होते असतील, इथेच माळावर येतात, पण आता आपली चाहूल लागली म्हणून उडून गेले असतील. हा, आम्हाला इकडे सर्रास अशी पडलेली मोरपिसं गावतात नाही, म्हणून कधी आलो उन्हाळ्याच्या दरम्यान. तर आता आपण आपल्या कर्दी सकाळातल्या ठिकाणी आलो आहोत. हे बघा, आपण काजूची लागवड केली, काजूची झाडं आली आहेत बऱ्यापैकी चांगली, तग धरलाय माळरानावरती. फक्त उन्हाळ्यात थोडंसं आहे ना पानं वगैरे सुकतात. चला आहे, पुरेशी भाजी भेटले ना, पण रानात फिरायची एक वेगळीच मजा असते ना, फ्रेश वाटतं.
हा हम्म, भेटली. हो आता आता ह्या आडव्यात सरळ जायचं वरती.
होय ना तिकडनी. हा, आता आईची आमची भाषा आहे ना संगमेश्वर, ही लोकल भाषा आहे.
बघ.
आता इकडनी जायचं असं आडव्या आडव्यातनी, आता हे लोकांना आडव्या आडव्यातनी माहिती नाही पडणार, असं इकडून फिरून असं आडवं जायचं आडव्या आडव्यातनी.
हम्म. हा आडव्या. होय ना. आडवं आडवं ह्या आडवा तिकडनं असं.
हो बरोबर. सो आईसोबत नक्कीच असं येऊन आहे ना. भाजी किती गावली दाखव मला पहिली.
हे बघ.
हा, भारग्यांची भाजी, पानं पण घेतले थोडे आणि तुरे पण घेतलेत.
पानं पण हा पानं कवली भेटली ना तर घ्यायची.
पण कांदा टाकून का कांदा टाकून मस्त होते ना आई भाजी, मस्त.
काय तरी मस्त कोलिम जवळ टाकून, पण आता उपवास आहे ना.
<laughs> आणि उपास आहे नाही तर कोलिम टाकलेला असता, पण कांदा लसणीच्या ह्याच्यात पण चांगले होते.
हम्म. हो. हम्म.
चला आई खुश झाली. आईची आवडती भाजी आहे भारंग्याची भाजी, भरपूर खाते आमच्या. मंडळी आत्ता आपण आलो आहोत आपल्या प्रायव्हेट ओढ्यावरती. खरं तर हा प्रायव्हेटच म्हणूया, कारण आमच्या जमिनी लगत आहे. आम्ही लहानपणी इथे भात शेती लावायला यायचो, तेव्हा आवर्जून या ओढ्यामध्ये मस्तपैकी उड्या बिड्या मारून भिजून नंतर मग जायचो. हा चौकशी आहे. पाणी बघ किती थंड आहे, हे पिता आम्ही आम्ही पितो हे पाणी.
इथं चांगलं पिता येते ना आता पाणी.
वरून पूर्ण डोंगरातून डायरेक्ट वाहत आलेलं पाणी आहे. हा हा थंड पाणी एकदम मस्त आहे. कोके धरलेत का? हे पूर्ण साचलंय बघा, वाहून आलेलं. परत एक जोरात पाऊस आला की सगळं वाहून जाईल. इथे असे कोके भेटतात दगडाला, आहेत काय?
भरले.
ना तेव्हा ते असं ठेवली नाही.
हम्म, होय असू दे.
हम्म. ह्या डबकानातले आम्ही वनसांना मासं नेलेले.
हा मासे चढणीच आहे.
अहो चढणीचे. अं, पाऊस लागला आणि मासं चढले आणि अचानक पाऊस मग गेला पटकीन गेला तर गेला ना.
हा हा मग
आम्ही आलेलो होतो माती टाके बांधावर.
हा
त्या थोडं लवलवत मासं, थोडं पाणी मासं लवलवत. मग आम्ही अं, तेव्हा घमेला नाही, टोपली टोपलीन पाणी उपसलेलं आणि मासं त्या पानसाप ये ना मासं निवडी पानसाप.
हा
तर मग असं एवढं शेरभरचं मासं चांगलं चढणीचं कवटारे.
अच्छा, अंडेवाले.
हा, अंडेवाले मासं धरलेले शेरभर तरी होतं चांगले मासे.
हा बरोबर.
अं, पाण्यात.
आईचा बघा, आईची गोष्ट आमच्या आमच्या भाषे खरंच आईची आमच्या आमच्या संगमेश्वरी बोली भाषेतली बोली बघा कशी आहे.
हो, गोष्टामुळे खरं. हा.
तुम्हाला काही काही शब्द न समजण्यासारखे असतात, पण नक्कीच थोड्याशा म्हणतात ना ते एकदम सहजपणे येतात तोंडात आपसूक. चला आई आता जाऊया इथून. आईने आपल्या ह्या ठिकाणाची आठवण सांगितली.
चला बाई.
आम्ही इकडे मस्तपैकी डबाक डबाक करायचो पाणी अडवून. चला आमचा ब्रेक टाइम झालाय. सोनालीने घरातून काय पापडी दिली होती ना आई?
हम्म.
खाल्ली नाही, आई बाबांनी खाल्ली, मी काय खाल्ली नाही, मी उपाशीच आहे अजून, उपाशीच आहे मी.
तू खाल्लीच नाही खायची ती.
चला भाजी पण मुबलक प्रमाणात भेटली आहे आजच्या पुरती तरी. चला आपण ही घरी घेऊन जाऊया. चला आता घरच्या दिशेने.
तर मंडळी, भारंगीच्या कळ्याची भाजी आज आपण खातोय. आयुर्वेदिक भाजी आहे. जेवायला या भाकरी आणि मस्तपैकी भारंगीच्या कळ्याची भाजी. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये खरं तर रानभाजी शोधून, भारंगीची भाजी आपण शोधून घरी आणली आणि मस्तपैकी त्याची रेसिपी देखील बनवली. ती कशा पद्धतीने बनवतात हे देखील दाखवलं. गावाकडे तरी कांदा, टोमॅटो, लसूण, थोडंसं मीठ मसाला टाकला ही भाजी तव्यावर सर्रास चांगली होते. किंवा मग स्टीलच्या भांड्यामध्ये बनवावी. जर्मनच्या टोपामध्ये ओव्हरनाईट जर तुम्ही ठेवत असाल ह्या भाज्या तर मी नक्कीच सांगेन की अशा रानभाज्यांना तुम्ही जर्मनच्या भांड्यात शिजवा, पण थोड्या वेळेसाठी असेल तर, पण ओव्हरनाईट जर ठेवायचं असेल तर स्टीलच्या भांड्यामध्ये शिजवलं तर चांगलं राहील, असं माझं वैयक्तिक सजेशन आहे. मंडळी, श्रावण महिन्यात या रानभाज्या खाणं जणू पर्वणीच. आईबाबांसोबत आज रानभाजी शोधून खरं तर आणली आहे. थोडंसं जो आपण रानभाजीची पानं होती ना भारंगीच्या रानभाजीची, तर ती मुंबईला घेऊन जाते आई आणि बाबा उद्या, कारण मुंबईला देखील हा रानमेवा पोचला पाहिजे. नक्कीच गावाकडून कोण अशी मंडळी या दरम्यान मुंबईला जात असेल तर हा रानमेवा आवर्जून मुंबईकरांसाठी घेऊन जाते. आपल्या मुंबईमध्ये आपले सगळे भाऊबंद, नातेवाईक वगैरे असतात, तर मुंबईला टाकळा बिकळा बाजारपेठेत वगैरे मिळत असेल, पण तो कुठला असेल किंवा ती रानभाजी रानातली प्रॉपर रानात वाढलेली आहे की नाही याच्यात मात्र लोकांना शंका असतेच. पण गावाकडे जाताना आपल्या कोकणातली कोकणी माणसं आवर्जून ह्या सगळ्या रानभाज्या घेऊन जातात. तशी माझी आई आणि बाबा उद्या रानभाजी घेऊन जाणार आहेत. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ गावाकडचा कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि गावाकडे श्रावण महिन्यात आला असाल तर ह्या रानभाज्या खायला मात्र विसरू नका, कारण हे नुसतं भाज्या नाही आहेत तर औषधी गुणधर्म असलेल्या भाज्या आहेत. हे जणू औषधच आहे जे निसर्गाने आपल्याला एकदा म्हणतात ना वर्षातून एकदा दिलेलं असतं. सर त्याचा आस्वाद घ्यायला विसरू नका. मंडळी, तुमच्या माहितीतल्या कुठल्या कुठल्या रानभाज्या आहेत त्या कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलं जसा काळजी घ्या.